महाकालेश्वरचे दर्शन घेऊन परतणाऱ्या कारला बिजासन घाटात भीषण अपघात, कारचे तुकडे, मात्र जीवितहानी टळली. महाराष्ट्र मध्य प्रदेश राज्य सीमेवर असलेल्या बिजासन घाटात पोलीस चौकीसमोर बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी दोन वाजच्या सुमारास अनियंत्रित ट्रकने कंटेनरसह दोन कारला गतिरोधकावर धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या भीषण अपघातात राहुल प्रल्हाद महाजन, दीपाली राहुल महाजन व एक महिला किरकोळ जखमी झाले. ते उज्जैन येथील महाकालेश्वरचे दर्शन घेऊन जळगावकडे परत जात असताना बिजासन घाटात अपघात झाल्याने ते जखमी झाले. या भीषण अपघातात महाकालेश्वरचे दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांच्या एम एच एकोणावीस बी जे तीस एकोणसाठ क्रमांकाच्या कारचे तुकडे झाले आहेत. तरीही मात्र सुदैवाने कारमधील तीन जण किरकोळ जखमी झाले असून त्यांना शिरपूर येथील रुग्णालयात ॲम्ब्युलन्सने उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर दुसऱ्या कारचे व कंटेनरचे किरकोळ नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बिजासन घाटात उतारावर यू पी बेचाळीस बी टी चौऱ्याऐंशी वीस क्रमांकाचा ट्रक अज्ञात कारणांनी अनियंत्रित झाला. त्या ट्रकने पुढे चालणाऱ्या एम पी झिरो नऊ जी एच पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस क्रमांकाचा कंटेनर आणि एम एच अठरा बी झेड पंचवीस अकरा व एम एच एकोणावीस बी जे तीस एकोणसाठ क्रमांकाच्या कारला गतिरोधकावर जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच बिजासन पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील व इतर पोलिसांनी आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दोरी व इतर साधनांच्या साहाय्याने कारमध्ये अडकलेल्या तिघांना बाहेर काढून उपचारासाठी ॲम्ब्युलन्सद्वारे शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर अपघात हा ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचे बिजासनी पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील यांनी सांगितले. ट्रक चालक घटनास्थळावर ट्रक सोडून पळून गेला असून पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला आहे. अपघातानंतर मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर घाट परिसरात अर्ध्या तासाहून अधिक काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी दुसऱ्या लेनवरून वाहतूक वळवली आणि वाहतूक सुरळीत केली आहे.